नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात सर्वांना. तर दुपारच्या वाजलेल्या आहेत 4:30, 5चं टायमिंग आहे. तर बघा, सूर्य खाली आलेला आहे. I think 6 पण वाजले असतील. तर आता आम्ही चाललेलो आहे गावी. तर आमच्यासोबत बघा आता दाजी आहेत, दिदी आहे आणि आदिराज आहे, आओ आहे. आम्ही सगळे मिळून आता चाललेलो आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहे डांगे चौकामध्ये. तुम्हाला लक्षात आलं असेल की जो बोगदा आहे तो डांगे चौकातून पुढं बाहेर निघतो. तर तिथून पुढं आम्ही भूमकर चौकात जाणार आहोत, त्याच्यानंतर हायवेला लागणार आहोत आणि त्याच्यानंतर डायरेक्टली आम्ही गावी निघणार आहोत. तर बघूया आता किती वाजता पोचतोय. पूर्ण जर्नी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर तुम्ही फक्त बघत राहा. तर आता आम्ही आलेलो आहे, पोचतच आहोत भूमकर चौकामध्ये. थोड्याच वेळामध्ये आधी जो चौक लागतो तिथं आलेलो आहे. तर आता आम्ही बेंगलोर हायवेला लागलेलो आहे. तर बघू शकता, हायवेवरून आता आम्ही जात आहोत. तर बाजूला दिसत असेल तुम्हाला तर सयाजी हॉटेल आहे पुण्यामधलं. तर आता आम्ही डांगे चौक वगैरे सगळं पार करून म्हणजे वाकड ब्रिजच्या पुढं आलेलो आहे भरपूर. तर बघू शकता, आता आम्ही किती वाजता पोहोचतोय मला माहीत नाही आहे. मला वाटतं की 4 ते 5 तासामध्ये आम्ही पोहोचल घरामध्ये. तर बघा, सूर्य पूर्ण आता खाली गेलेला आहे. मगाशी जेव्हा मी डांगे चौकामध्ये होतो तेव्हा बघा सूर्य थोडा वरती होता. तर आता जसजसं खाली चालला आहे तुम्हाला लक्षात येत असेल टायमिंग किती होत चाललेला आहे. आणि हा जो सनसेट आहे तोही मी ह्याच्यामध्ये कॅप्चर केलेला आहे, कारण सनसेट बघा किती छान दिसतोय. तर आता अशा तऱ्हेने आम्ही खूप दूर आलेलो आहे आणि आता आम्ही पहिला डिझेल टाकणार आहोत, फुल ऑन करणार आहे. तर आता बघा, रात्र झालेली आहे पूर्ण. तर कसा सीन दिसतोय बघा. तुम्हाला लक्षात येत असेल की कोणीतरी शेतकऱ्यांनी पूर्ण ऊस जो आहे तो जाळलेला आहे. तर असा सीन आहे. रे ए, काय सांगायला आलाय? तर बघा, खूप वेळ झाल्यामुळे सर्वांना भूक लागली होती. आम्ही वडापाव वगैरे खाल्लेले आहेत, कुरकुरे वगैरे घेतलेले आहेत मुलांना. तिथे काय करायला आलाय? बोर. शिराज, बोर आवडली? आवडली का? नक्की चांगली आहेत ना? तर अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलेलो आहे सक्सेसफुली काल रात्रीच. तर आता सकाळ झालेली आहे. तर सर्वांना परत एकदा शुभप्रभात, गुड मॉर्निंग. तर बघा, मुलांची, माझ्या भाच्यांची मस्ती चालू आहे. तर
डोक्याला लागल. दोन्ही भांडणं खेळायला कुस्त्या खेळायला.
तर सकाळ सकाळी बघा सगळे फ्रेश होऊन उभारलेले आहेत. मम्मी पप्पा माझे आहेत, एक भाची आहे आणि दोन भाच्या आहेत. आणि आमची लाडकी भाची बघा इथं घराच्या समोर झोका आहे, ती तिथं बसलेली आहे.
तर सकाळ सकाळ बघा गावाकडे आलेलो आहे. तर काय करायला आले मम्मी?
मम्मी करायला लागली, अंडी शिजू घातली मम्मीनं, चहा बनवला, पोराशनी आंघोळ घातल्या, आंघोळ घालून नाश्त्याला पोरासनी अंडी, चहा, ब्रेड दिला. आता स्वयंपाकाची तयारी करायला लागली. आता कणिक मळायला आल्या बघा. आता चिकन आणाय मिस्टर गेले तर चिकन आणल्यावर चिकन करायचं, मग भात शिजू घालायचा, मग जेवण द्यायचं सगळ्यांना.
मिस्टर.
चिकन मटन खायला या सगळीजण.
त्याला कळत नव्हतं ना प्रवासात, मग बोर्ड आला तरच घरात. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आज आहे 31 डिसेंबर, म्हणजे 2024चा लास्ट दिवस आहे. तर आम्ही चाललेलो आहे बाहेर जेवायला. तर
बाय कर की, बाय कर शिरा.
हाय हाय, काय खाल्लंय तू? चॉकलेट.
काय खाल्लं सांगेल नाव.
तर आज मस्तपैकी आम्ही छान सेलिब्रेशन सर्वांसोबत करणार आहेत. सर्वजण आलेले आहेत, दाजी आहे, दिदी आहे, छोटी दिदी आहे, मम्मी पप्पा सर्वजण चाललेलो आहे.
कुठे दिसते का?
गरीब.
लपले चोळी पुढे दाखवले. चिवली आमची लाजा लागली रे. हाय नाही. गाडी जावा.
तर दाजी बघा गाडी चालवायला लागलेले आहेत. तर आम्ही हॉटेल एक डिसाईड केलेलं आहे, तर तिथं आम्ही आता जाणार आहोत. तर आदिराज बघा पाठीमागं बसलेला आहे.
हा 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 नाही, अर्धा लावले.
इथं बघा आमची लाडकी भाची आऊ बघा कशी झोपलेली आहे मुद्दामन बाहेर मुंडकं काढून. तर आरशामध्ये बघा मी तिला कॅप्चर केलेला आहे.
आणि त्याला विचारलं तर नाही म्हणते.
आणि त्याला काय कळतंय का? त्याला न
ती एक्सवे हो, स्कॉर्पिओ होती का? आऊ नदी आली बघ, आऊ नदी.
आऊ पाणी पाणी बघ.
कसं आहे पाणी? तर आज पण आम्ही असंच प्लॅनिंग केलं होतं, म्हणजे की जायपर्यंत थोडासा अंधार अंधार होणार आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे संध्याकाळचं करणार. तर बाहेर बघू शकता सनसेट परत एकदा आलेला आहे. तर मला सनसेट बघायला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी शूटिंग जेव्हा करतो तेव्हा ते सनसेट तर पहिला घेतो.
गावात आहे कुठं आहे इकडे बघ.
चुळेकर फोन. आले आले मोबाईल.
गार्डनमध्ये जा, खेळा, जाऊ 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 खेळायला. सगळ्या ह्याच्यात खेळायचा. हा, जा सगळ्या ह्याच्यात. कुठं आहे जम्पिंग ट्रॅकमध्ये जा.
तर बघा, ज्या हॉटेलमध्ये गार्डन आहे तिथं आम्ही चूज केलेलं आहे. तर इथं बघा, दाजी वगैरे उतरायला लागलेले आहेत. तर आता सगळेजण बारकी जे चिल्लर पार्टी आमची आहे तर सगळी गार्डनमध्ये गेलेले आहेत, म्हणजे की ह्यांनाही खेळायला भेटतं.
बस की रे, बस की, आदू बसली का? हां, बसा. Very good. तिथं नाही, ए, ए, कुठं? चला चला, तिकडे चल, तिकडे चल, जम्पिंग टँकवर चल. अर <laughs> पडशील. ए, तसं करू नको. हा आदू, चल वर जाऊ द्या. वर चढा, वर चढा, चढ बघू वर. कोण चढतंय पहिला बघू, हारतंय कोण बघू, हं? कोण चढतंय बघू. चला. अरे बापरे, आदिराज चढला की रे. आदू, फर्स्ट नंबर तुझा. फर्स्ट फर्स्ट फर्स्ट, चला फर्स्ट तुझा. ही कोणते आहे? तर ह्या बायला किती केस आलेले आहेत बघा. बघा, ह्याची केस केवढी आहेत हे का बाय? तुम्ही केस एवढी कशी काय वाढवली हो?
एक तेल असते.
बर.
आता आपण रोज लावतो ना, त्यांनी ना केस वाढतात.
हां. वाढत्यात. अहो, पडली केस खाली. थांबा थांबा. अहो, केस पडली, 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 <laughs> केस पडली तुमची.
हे माझे नकली केस होते.
आहे छोटी बहीण सुप्रिया आणि इकडं बघू शकता मोठी माझी दिदी आहे आणि दाजी गप्पा चालू आहेत त्यांच्या. तर आता आम्ही जेवणाला स्टार्ट केलेलं आहे. तर बघू शकता, जेवण आल्याला भूक लागली होती सर्वांना, थंडी खूप वाजत होती आणि आम्ही बाहेरचा टेबल घेतला होता. आम्हाला माहीत नव्हतं की बाहेर इतकी थंडी वाजेल, पण खूपच थंडी वाजत होती. तर बघा, आम्ही आणि पप्पा बसलेलो आहे. इथं दाजी मोठे आहेत आणि मोठी दिदी आहे आणि त्यांचा मोठा मुलगा अधिराज आहे. तर इकडं आऊ जी दिसते ती आहे ती मोठ्या दिदीची मुलगी आहे आणि इकडं एक मुलगा जो दिसतो श्रीराज आहे, तो सुप्रियाचा मुलगा आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, आम्ही बाहेर आलेलो आहे. तर ह्यांचे फोन चालू झालेले आहेत, कुठं गेलाय, कुठं गेलाय, कुठं गेलाय सगळे ह्यांचे.
अजून काही करायचा पण नियोजन चाललंय खरं अजून.
हां, आता करतोय बघ, सुरुवात झालेली आहे. तर ही मंडळी आपलं झोक्यावरती खेळत आहे.
ठीक आहे.
दिदी आमची आणि ही दिदीची दिदी तिच्यापेक्षा जोरात झोका खेळत आहे. आणि इकडं आपला सिराज गेलेला आहे, आपला आदिराज आहे, आदिराज. अरे थांब थांब आदू, त्याला तिकडून जाऊ दे, तू तू खाली जात असं रिटर्न. हां बास, चला. तर बघा, आमचा आदिराज छोटा भाचा आता वरती चाललेला आहे. तर आता वरून खाली येतोय, बघूया घाबरतोय का काय करतोय. तर ये आलेला आहे. Very good, very good. आता आदिराज, आदू ये हळूहळू ये ये. अरे बस बस बस.
या खाली, या खाली. वन, ये खाली, खाली या. येस, ये, बास बास, चला.
मावशी,
बाय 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 बाय.
त्या मावशीला हाक मार, त्या मावशीला हाक मार.
मावशी, मावशी.
ये म्हणा, ये.
मावशी.
ये म्हणा, ये म्हणा मावशीला.
चालू आहे, तिथं बॅच घेतलंय ना 12वी नंतर.
हां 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 असं आहे का?
आणि हा, आणि CMA करणार आहे.
CMS घेणार आहे का?
पण CA काय माहिती जमतंय की नाही, म्हणून CMA करणार आहे.
हां हां हां
आता बॅचला चालू आहे, ही वर्ष आता 12वी नंतर चालू आहे.
तर आत्ता जे मी फोनवर बोलत होतो तो मला मोठ्या बहिणीचा फोन आलेला, म्हणजे की चुलत बहीण आहे. तर ती मोठी बहीण आहे, ती मुंबईला असते. तर त्यांचा फोन आलेला, त्यांच्या मुलांचं सांगत होते मला. तर एवढं करण्यामध्ये खूप वेळ झालेला. बाहेर बघू शकता, सगळं सुमसाम झालेलं आहे. तर आता आम्ही अशातच चाललेलो आहे. मेडिकल एक बघायचं आहे पप्पाला, म्हणजे मेडिकलमध्ये काहीतरी गोळ्या वगैरे घ्यायच्या होत्या. तर आता आम्ही बघत चाललेलो आहे मेडिकल कुठं मिळतंय का, पण कुठंही मेडिकल नाही. साधं पानटपरी पण इथं ओपन नाही आहे. तरी पण आपण बघणार आहोत कुठं सापडतंय का. पप्पाला I think घ्यायच्या आहेत गोळ्या. तर त्या शेवटी गोळ्या मिळाल्या एका ह्याच्यामध्ये. तर आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. खूपच अंधार झाला आहे. बाय बाय, सर्वांनी झोपा.